चुकीच्या पद्धतीने देशप्रेम जे बाहेर येतं आणि सो ह्या सगळ्या लोकांना याचा त्रास होणारच आहे, पण रियालिटी जी आहे हे सांगणं माझं काम आहे. आपल्याकडच्या ज्या गव्हर्नमेंटच्या School आहेत त्यांना खरंच खूप जास्त सुधारायची गरज आहे. इतक्या खालच्या दर्जाच्या बिल्डिंग्स आहेत, इतक्या खालच्या दर्जाचे टॉयलेट्स आहेत. भारतामध्ये ना लहानपणापासूनच मुलींना स्लीवलेस घालायचे नाही किंवा नेलपेंट लावायची नाही. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या डेली रुटीन लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आता सकाळी सकाळी मी विहिकाला सोडवायला चालली आहे स्कूलमध्ये आणि तुम्हाला तर माहिती आहे विहिकाची School चालू झाली आहे. जवळपास आता तिला दोन ते तीन महिने होत आलेले आहेत स्कूलमध्ये जाती येते. आणि आत्तापर्यंतचा माझा एक्सपिरियन्स काय आहे हे मला तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करायचं आहे. खरं तर भारतातल्या स्कूल्स, Government स्कूल्स स्पेशली आणि युरोपमधल्या sweden मधल्या Government स्कूल्स ज्या असतात त्याच्यामध्ये अगदी जमीन आसमानचा फरक आहे आणि तो काय आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो चला आधी पहिल्यांदा विहिकाला स्कूलमध्ये सोडून येते आणि मग तुमच्याशी बोलते. विहिका रॅबिट बघ, रॅबिट <laughs> कोण आहे? रॅबिट आहे. आणि आणि विहिका कुठे चालली आहे? स्कूलला. आणि विहिका खूप हॅपी आहे हा ना स्कूलला जायला, हॅपी आहे.
हा हॅपी आहे.
आताच मी विहिकाला स्कूलमध्ये सोडून आले आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की आता विहिकाला जवळपास दोन ते अडीच महिने झालेले आहेत स्कूलला जातीये ती. आणि एवढ्या दिवसांमध्ये माझा काय एक्सपिरियन्स आहे किंवा विहिकाची School कशी चालू आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायच्याच आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की इथल्या स्कूलबद्दल थोडीशी माहिती सांग वगैरे, तर ही तर माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. प्लस युरोपमधल्या Government स्कूल्स आणि भारतातल्या Government स्कूल्स याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक दिसलेला आहे आणि तो काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो सो तुम्हाला पण ऐकायला खूप जास्त इंटरेस्टिंग वाटेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आपल्याकडच्या ज्या गव्हर्नमेंटच्या School आहेत त्यांना खरंच खूप जास्त सुधारायची गरज आहे. तर सगळ्यात मोठा डिफरन्स मला असा दिसला की आपल्याकडे कसं लहान मुलांना जर स्कूलमध्ये टाकायचं असेल तर वयाच्या दोन अडीच वर्षामध्येच आपण मुलांना स्कूलमध्ये टाकतो आणि त्याच्यानंतर तेव्हापासूनच त्याचं अकॅडमिक शिक्षण जे आहे ते चालू होतं. पण इथे तसं नाही आहे. इथे जर तुम्हाला स्कूलमध्ये टाकायचं असेल तर तुम्ही लहानपणापासून डे केअरमध्ये त्यांना टाकू शकता, पण अकॅडमिक शिक्षण जे असतं ते वयाच्या सहाव्या वर्षीपासून इथे चालू होतं. म्हणजेच मुलांना सहा वर्षाच्या आधी इथे कुठलंच शिक्षणाचं बर्डन दिलं जात नाही, कुठल्याच शैक्षणिक आपण ज्या गोष्टी म्हणतो त्या शिकवत नाही. ए बी सी डी असू दे किंवा मॅथमॅटिक्स असू दे वगैरे, या सगळ्या गोष्टी सहा वर्षांनंतर शिकवल्या जातात. आणि जर त्याच्या आधी तुम्हाला स्कूलमध्ये टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण डे केअर्स असतात जिथे फक्त खेळणं असतं, खेळाखेळामध्ये काही काही ब्रेन ॲक्टिव्हिटीज घेतात किंवा गार्डनमध्ये घेऊन येतात खेळायला मुलांना, म्युझिक असतो, डान्स असतो. तर ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी ते करून घेतात मुलांकडनं. शिक्षणाचं असं काही त्यांना काय म्हणतो बर्डन दिलं जात नाही. आणि आत्ताचंच उदाहरण घ्यायचं झालं तर आम्ही आत्ता जेव्हा भारतात आलो होतो तेव्हा विहिकाला मी ॲडमिशन घेतलं होतं आणि विहिकाला स्कूलमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर घेतल्या घेतल्या त्याच दिवशी आम्हाला दहा पुस्तकं त्यांनी दिली होती. आणि मी मी खरंच शॉक झाले की एवढीशा वयामध्ये हिला दहा एवढी पुस्तकांचं करायचं आहे काय आणि कसं काय एवढं सगळं बर्डन देऊ शकतात ते एवढूशा लहान मुलांवर इतक्या वयामध्ये. सो मला हे खरंच विचित्र वाटलं होतं. आणि ते बाकीच्या पण मॅथमॅटिक्सच्या गोष्टी ह्या वयामध्ये मुलांना देणं खरंच खूप चुकीचं आहे असं मला वाटतं. सहा वर्षापर्यंत तरी त्यांना ह्या गोष्टीचं बर्डन नसलं पाहिजे, जे इथे अजिबात नाही आहे. नंतर अजून एक डिफरन्स दिसला मला, तो म्हणजे की भारतामध्ये ना लहानपणापासूनच मुलींना स्लीवलेस घालायचे नाही किंवा नेलपेंट लावायची नाही, ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असतील ह्या, पण ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं सुद्धा बंधन घातलं जातं. आणि जे ज्या उलट इथे आहे, इथे तर स्कूलमध्ये युनिफॉर्मसुद्धा नाही आहे. म्हणजे मी बघितलेलं आहे इथे कुठल्याच लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत इथे कुठल्याच मुलांना युनिफॉर्ममध्ये मी बघितलेलं नाही आहे स्कूलच्या. कारण स्वीडिश लोकांचं असं म्हणणं आहे की स्कूलचा युनिफॉर्म हे त्यांच्यासाठी ह्या ह्या बंधनामध्ये मुलांनी नाही राहिलं पाहिजे. त्यांच्या त्यांच्या आवडीचे कपडे, त्यांच्या आवडीचा आउटफिट त्यांनी घालून घालून यायचं त्यांना स्वातंत्र्य असलं पाहिजे. सो ह्या सगळ्या गोष्टी ऐकून मला तर खरंच शॉक बसला होता की आपल्याकडे म्हणजे माझ्या पण आपल्या सगळ्यांच्याच लहानपणापासूनच आपल्याला स्कूलमध्ये युनिफॉर्म असायचा आणि तो कंपल्सरी असायचा असं होतं. पण इकडे तसं नाही आहे. इकडे लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत, मोठ्या मुलांनासुद्धा स्क स्कूल कॉलेज वगैरे त्यांना अजिबात इथे युनिफॉर्म नाही आहे. आणि प्लस जरी म्हणजे एक्सेप्शन असतील एखाद दोन कॉलेजमध्ये वगैरे असतील तिथे युनिफॉर्म, पण कंपल्सरी नाही आहे की तुम्ही कंपल्सरी घालून यायलाच पाहिजे. सो हा एक खूप मोठा डिफरन्स दिसला. आणि सगळ्यात मोठा डिफरन्स मला काय वाटला असेल माहिती आहे, तर तो म्हणजे आप आपल्या इकडच्या भारतातल्या Government स्कूलचे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इतक्या खालच्या दर्जाच्या बिल्डिंग्स आहेत, इतक्या खालच्या दर्जाचे टॉयलेट्स आहेत, कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही आहेत, कुठलं चांगल्या प्रकारचं अन्न नाही आहे तिथे. म्हणजे इतक्या इतक्या वाईट परिस्थितीत Government स्कूल आहेत आपल्या इथल्या, तुम्ही बघूच शकता. आणि ह्याच कारणामुळे आपल्याकडे Government स्कूलला जाणारी मुलं ही फार कमी आहेत. म्हणजे पॅरेंट्सच विचार करतात की ह्या अशा परिस्थितीत मुलांना पाठवायचं कसं त्याच्या शिक्षणासाठी. सो त्याच्यामुळे आपल्याकडे भारतामध्ये ना Government स्कूलला जाणारी जी संख्या आहे मुलांची ती फार कमी आहे. आणि त्याच उलट इथे sweden मध्ये ज्या Government School आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे मी म्हणेन की ऐंशी ते नव्वद टक्के मुलं इथे Government स्कूलला जातात आणि फक्त दहा पर्सेंट मुलं जी आहेत जी प्रायव्हेट स्कूलला जातात. तर इथल्या गव्हर्नमेंटच्या School ज्या आहेत त्या इतक्या सुंदर आहेत, इतक्या वेल मेंटेन आहेत, म्हणजे विचारच करू शकत नाही. आपल्याकडच्या प्रायव्हेट स्कूलपेक्षा सुद्धा इथे खूप छान मेंटेन केलेले आहे. इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ना ते खूप सुंदर आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी सुधारणा केल्या पाहिजे. पण आपल्याकडे तर ह्या सगळ्या गोष्टी सुधरू शकतच नाही, कारण आपल्याकडे इतकं पॉलिटिक्स आहे, इतकं पॉलिटिक्स आहे की पॉलिटिशियन्स सगळे भ्रष्टाचार करण्यामध्येच गेलेले आहेत. बा जे लहान मुलं आहेत त्यांच्या भविष्याचा विचारच करत नाही आहेत तिथे. आणि त्याच्यामुळे मला खरंच हा खूप म्हणजे अगदी मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा डिफरन्स मला इथे जा जाणवतो. कारण विहिकाची School जी आहे ही पण पब्लिक School आहे. सो तिची School इतकी वेल मेंटेन आहे ना, तिथले टीचर्स म्हणा, तिथले सगळ्या System असू दे किंवा त्यांची ॲडमिशनची प्रोसेस असेल किंवा भरपूर साऱ्या गोष्टी असतील किंवा टॉयलेट्स असतील तिथले, इतके सुंदर आहेत. प्रत्येक System, प्रत्येक गोष्ट सिस्टमॅटिक आहे, जिथल्या तिथे आहे. आणि त्याच्यामुळे लहान मुलं फार आजारी पण नाही पडत, त्यांना इन्फेक्शन पण नाही होत. लहान मुलांसाठी या गोष्टी खरंच विचार करण्यासारख्या आहेत आणि त्या केल्याच पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी बोलून माझ्या बोलण्याने तरी किती फरक पडेल मला माहीत नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी बोलणं गरजेच्या आहेत, बरोबर की नाही? आणि हा एक तर डिफरन्स दिसला तुम्हाला सांगितला मी. तर अजून एक डिफरन्स जो आहे तो म्हणजे फूड. म्हणजे Government स्कूलमध्ये आपल्याकडे मिळणारं फूड आणि इकडे मिळणारं फूड जे आहे त्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे इथल्या मुलांकडे बेस्ट क्वालिटीचं फूड दिलं जातं. sweden मध्ये Government स्कूलमध्ये मुलांना बेस्टमधल्या बेस्ट क्वालिटीचं फूड फूड दिलं जातं. आणि विहिकाचंच जर सांगायचं झालं तर विहिका पोर्क किंवा बीफ वगैरे ह्या गोष्टी खात नाही, तर सो त्याच्यामुळे त्यांना आधीच सांगावं लागतं की तुमची मुलगी काय खाते, ती काय कम्फर्टेबल आहे तिला, किंवा त्या तिला कशाची ॲलर्जी आहे, ह्या सगळ्या गोष्टी ती तिला म्हणजे आम्हाला विचारल्या होत्या इथल्या टीचर्सनी आणि आम्ही सुद्धा त्या गोष्टी सांगितल्या होत्या त्यांना. सो इथे असं आहे किंवा कोणाला कुठल्या मुलातला समजा एखाद्याची ॲलर्जी असेल आणि विहिकाला स्कूलमध्ये टिफिन वगैरे घेऊन जायची म्हणजे टिफिन अलाउडच नाही आहे खरं तर. कारण कसं होतं की जर त्यांनी टिफिन घेऊन गेली आणि त्याच्यामधलं जे काही फूड असेल त्याला एखाद्याला दुसऱ्या मुलाला जर त्याची ॲलर्जी असेल आणि समजा एकमेकांचं खाल्लं त्याला ॲलर्जी होऊ शकते किंवा त्याला त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून त्यांनी टिफिनच अलाउड केलेलं नाही आहे, पण तिथलं जे जेवण देतात ते बेस्ट क्वालिटीचं देतात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसते. आणि आपल्याकडे जे Government स्कूलमध्ये फूड मिळतं त्याच्याबद्दल तर बोलायलाच नको, म्हणजे इतक्या प्रकारची भेसळ असते त्याच्यामध्ये, इतक्या प्रकारची भेसळ की आपण विचारच नाही करू शकत की लहान लहान मुलांच्या हेल्थवर पण तू हेल्थशी पण तुम्ही खेळत आहात खरं तर. इवन मी तर हे सुद्धा ऐकलेलं आहे, ह्या गोष्टीची हाईट काय असेल तर लहान मुलांना, Government स्कूलच्या मुलांना येणारं जे फूड आहे किंवा रेशन आहे, जे तांदूळ डाळी वगैरे असतील, तर आपल्याकडच्या अंगणवाडीच्या टीचर्स त्या घरी घेऊन जातात. म्हणजे इथपर्यंत लेवल आहे भ्रष्टाचाराची. बाप, या सगळ्या गोष्टीमध्ये खूप जास्त डिफरन्स आहे आपल्या Government स्कूलमध्ये आणि इथल्या Government स्कूलमध्ये. तर हे तर एक झालं फूडचं. आणि अजून एक मला डिफरन्स दिसला असेल तो म्हणजे फीजचा. आपल्याकडे आता जसं मी तुम्हाला म्हटलं की Government स्कूलला तर मुलांना प्रत्येक आईवडील टाकताना विचारच करतायत किंवा खूप कमी मुलं जी आहेत ती Government स्कूलमध्ये जातात. पण जे प्रायव्हेट स्कूलमध्ये मुलं जातात ना, किंवा ज्यांना आता ऑप्शनच नाही आहे, म्हणजे इथेच जर तुम्हाला Government स्कूलमध्ये जर तुम्हाला चांगल्या प्रकारचं फूड मिळत नाही आहे, चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळत नाही आहे, तर ते कुठे जाणार? प्रायव्हेट स्कूलला जाणार. प्रायव्हेट स्कूलमध्ये इंडियामध्ये एवढे एक ते दीड लाख रुपये फी आहे. बापरे, म्हणजे हे विचार, म्हणजे आम्ही तर विहिकाच्या स्कूलची एन्क्वायरी करतानाच इकडे तिकडे विचारलं सगळ्या स्कूलमध्ये, चांगल्या चांगल्या स्कूलमध्ये, तर एवढ्या हाय लेवलच्या फीज आहेत विचारू नका. पण त्याच उलट इथे स्ट्रक्चर आहे ते फार कमी आहे, फार कमी. म्हणजे असं नाही आहे की अगदीच फ्री आहे, अगदीच कमी आहे ती. आणि त्या मानाने ज्या मिळणाऱ्या सवलती आहेत त्या खूप जास्त आहेत, खूप हाय क्वालिटीच्या आहेत. इवन काही काही स्कीम तर मी अशा ऐकलेल्या आहेत की Government आपल्या मुलांची फीसुद्धा आपल्याला देते, म्हणजे ह्यासुद्धा स्कीम आहे. आपले टॅक्स आपण इतकं भरतो, म्हणजे तीस ते चाळीस टक्के पण आपण टॅक्स भरतो इंडियामध्ये, तरीसुद्धा त्या लेवलच्या क्वालिटी आपल्याला मिळत नाही कुठल्याच बाबतीत. स्कूलच्या बाबतीत तर नाहीच नाही, इवन बाकी सगळ्या गोष्टींमध्ये पण आपल्याला क्वालिटी ऑफ लाईफ मिळत नाही. सो या सगळ्या गोष्टी तर आहेच. आणि आता ह्या व्हिडिओ केल्यानंतर सो कॉल्ड देशप्रेमी आहेत, देशप्रेम असलंच पाहिजे, बरोबर आहे, आमचंही आहे देशप्रेम, पण मी सो कॉल्ड का म्हणतीये की रियालिटी सांगितली ना की त्यांचं सगळ्या चुकीच्या पद्धतीने देशप्रेम जे बाहेर येतं आणि मग ते कमेंटमध्ये येऊन आपल्याला निगेटिव्ह कमेंट करणार, तर ह्या सगळ्या गो ह्या लोकांना मी सो कॉल्ड देशप्रेमी म्हणतीये.
जे हे वे.
ह्या सगळ्या लोकांना याचा त्रास होणारच आहे, पण रियालिटी जी आहे हे सांगणं माझं काम आहे, त्याच्यामुळे मी आज तुमच्याबरोबर ही रियालिटी शेअर केली. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.